नमस्कार, Humas kitchen marathi तुमचं स्वागत आहे. तर मी हुमा तुमच्यासाठी घेऊन आले एक मस्त अशी कॉफीची रेसिपी. तर बहुतेक जणांना कॉफी नाही जमत, की कसं करायची कळत नाही, पाण्यात करायची, दुधात करायची, कशी करायची, म्हणजे दुधात कॉफी घालायची का पाण्यात कॉफी घालायची, खूप प्रश्न पडतात खूप वेळा. जर पहिल्यांदाच करत असाल तर खूप गोंधळ उडतो. मलाही नव्हती जमत, बघून करून आता मी करते कॉफी बऱ्यापैकी. तर ही कॉफी जशी अगदी ते मशीनमध्ये बनते, कॉफीच्या मशीनमध्ये कशी असते अगदी तशी क्रीमी अशी कॉफी मी आज तुम्हाला बनवून दाखवणार आहे. तर कॉफीसाठी काही जास्त साहित्य नाही, कॉफी, साखर आणि दूध. दूध आपल्याला गरम करायला ठेवायचं आहे, उकळायला. आणि चला सुरुवात करूया कॉफी करायला. कॉफी करणार आहे फक्त 1 कप. तर 1 कप कॉफीसाठी आपल्याला 1.5 चमचा साखर घ्यायची आहे, कारण हा मग मोठा आहे. 1.5 चमचा साखर, छोटा मग असेल तर 1 चमचा साखर पण पुरे होईल. आता तुम्हाला किती स्ट्रॉंग कॉफी पाहिजे ते पण आहे तुमच्यावरती. तर मला जास्त स्ट्रॉंग कॉफी आवडत नाही, त्यामुळे मी पूर्ण चमचा भरून नाही घालणार आहे. तर ही बघा, मी अर्धा चमचा कॉफी घालणार आहे याच्यामध्ये, आणखी थोडी घालते, थोडीशी वरती टाकली. तुम्हाला जास्त स्ट्रॉंग कॉफी पाहिजे असेल ना, तुम्हाला थोडासा कडवट फ्लेवर आवडत असेल तर एक पूर्ण चमचा भरून कॉफी घालायची. एका कपाचं आपलं चाललंय, हे बघा कप आहे तो. आणि हे मिक्स करायचंय छान. इकडं दूध उकळायला ठेवायचं आपल्याला, दूध गरम करायला ठेवायचं. हे मिक्स करून घ्यायचे कोरडंच. चला आता या कॉफी आणि साखरेच्या मिश्रणात फक्त 1 चमचाभर पाणी घालायचंय, एवढंच 1 चमचाभर पाणी घालायचं. तर बघा 1 चमचाभर मी घालते आहे पाणी, फक्त एवढंच पाणी घालायचे, जास्त पाणी घालायचं नाही. आणि मस्त ह्याला फेटून घ्यायचंय. जोपर्यंत या साखरेचं आणि कॉफीचं असं क्रीमी मिश्रण होत नाही ना तोपर्यंत फेटत राहायचंय आपल्याला. हे बघा असं चमच्याने फेटतोय आपण. 2 मिनिटं फेटत राहायचंय. हे बघा किती अगदी कलर बदललाय त्याचा, पण अजून फेटायचं आपल्याला कारण साखर तशीच आहे. 1-2 मिनिटं फक्त फेटत राहायचंय, काही नाही जास्त काही मेहनत नाहीये. हे मशीननं केलं जातं, आपण हे चमच्याने हलवतोय. हे बघा आणखी कलर बदलला, आणखी थोडा वाईट झाला.
छान असं क्रीमी मिश्रण झालेलं आहे याचं. हे बघा, बघू शकता तुम्ही. त्यामुळेच आपली कॉफी छान अशी क्रीमी होणार आहे. मस्त असं हे आता हलक्या हाताने ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण जे कॉफीचं आणि साखरेचं मिश्रण केलंय ना ते मस्त असं मिक्स करून घ्यायचं आहे, ते पण हलक्या हाताने. बघा कसा मस्त असा क्रीमी वरती जो फेस येतो का नाही, आपण हॉटेलमध्ये वगैरे पितो, कॉफी रेस्टॉरंटमध्ये, मस्त झालेली बघा कॉफी आपली तयार. हलक्या हाताने मिक्स करून घ्यायचं फक्त याला. ती मस्त क्रीमी कॉफी आपली आहे तयार. अगदी कॉफी शॉपमध्ये मिळते ना तशी, किंवा हॉटेल किंवा रेस्टॉरंटमध्ये मिळते तशी. बघा किती छान झालेली कॉफी तयार. फक्त 2 मिनिटात झालेली आहे. 2 मिनिटं फेटला, दूध गरम करून घेतलं आणि कॉफी तयार. तर बघा मस्त कॉफी, फेसाळ अशी कॉफी बनवून तयार आहे. फक्त 2 मिनिटामध्ये झालेली तयार आणि खूप वेळ लागलेला नाहीये आणि मस्त कडक अशी कॉफी तयार आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. तर स्वतःसाठी बनवतच होते मी, तर म्हटलं चला आपण ट्राय करूया. आणि ही झालेली आहे कॉफी तयार, मस्त अशी कॉफी तुम्ही नक्की करून प्या. मस्त फेसाळ अगदी मशीनवर बनवली जाते तशीच अगदी फेसाळ अशी कॉफी. आणि माझ्या आजची ही रेसिपी आवडली असेल तर Humas kitchen marathi चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, आपल्या मित्रमंडळींबरोबर ही कॉफी शेअर करा. तर पुन्हा भेटूया असंच एक नवीन रेसिपी घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. चल कॉफी करून बघा आणि कमेंट करून मला सांगा तुम्हाला मी केलेली कॉफी आवडली का, किंवा माझ्या पद्धतीने केलेली कॉफी आवडली का.